हॅलो.
कोण?
हॅलो.
अभिजित थोरात.
हा बोलते, बोला, कोण बोलते?
सोन जाधव बोलतो.
कुठून?
शिरबाई तालुका, टायगर, महाराष्ट्र राज्य.
हा बोला सर.
हा, जय टायगर.
हा जय टायगर बोला.
कुठे आहे सध्या?
घरी घरी.
बरं ठीक आहे. अध्यक्ष, काय झाला विषय माहिती आहे का?
हा.
इथं साहेबांनी गाडी पकडली म्हणतात आपल्या ग्रुपची, त्यासाठी फोन केला तुम्हाला. तुमचा फोन बंद होता एक पाच मिनिटात.
हा हा कुठं पकडली?
इथं माहूर तालुक्यामध्ये.
मौत कुठं आलं ते?
अं, अकलूज रोडला. म्हणजे ते विषय काय झाला, म्हणजे गाडी इथं अजून बाराला पकडली आपली, आत्ता वाजले चार वाजायला लागले.
हा.
मग ते अजून गाडी इथंच आहे आपली.
म्हणजे अं, काही तुम्ही मोटरसायकल आहे का फोर व्हीलर आहे?
फोर व्हीलर स्विफ्ट, आपलं टायगर ग्रुपचं नाव आहे गाडीवर. पाटी पण मला मिळाली, आयडेंटिटी कार्ड वगैरे सगळं आहे आणि लायसन वगैरे सगळे कागदपत्र क्लिअर आहेत आपल्या.
हा. हा.
मग त्यासाठी तुम्हाला कॉन्टॅक्ट केला होता अध्यक्ष म्हणून.
हा. अजून?
त्यासाठी गाडी आपली सोडायला काम पाहिजे फक्त.
म्हणजे अजून सोडली नाही का?
हा.
सोडली नाही का त्यांनी साहेबांनी?
नाही अजून, नाही अजून.
लायसन वगैरे काही विषय वगैरे काही?
काय तसलं काय विषय नाही.
मग कश काय म्हणजे कशासाठी धरली काय वगैरे?
ते बिलासाठी थोडंसं पेंडिंग होतं मोबाईल, त्यासाठी गाडी त्यांनी थांबवली फक्त.
हम्म. हा.
दुसरी काय अडचण नाही.
बर ठीक आहे. द्या नाव काय त्या साहेबांचं वगैरे माहिती आहे का तुम्हाला?
इथंच आहे ना मी त्यांच्यापाशी.
आपलं नाव?
माझं सोन जाधव आहे.
सोनू जाधव आहे का? बरं ठीक आहे, द्या बरं त्यांच्याकडं.
हा देतो.
हा साहेब नमस्कार, जय महाराष्ट्र.
हा नमस्कार, बोला.
अ, टायगर ग्रुपमधून बोलतोय सर, अभिजित थोरात, पुणे जिल्हा अध्यक्ष.
बोला.
अ, म्हणजे आम्ही पोलीस डिपार्टमेंटचंच काम करत असतो तुमच्यासाठी, नाही का? ते काय विषय आहे पोरांचा गाडी पकडली तेव्हा तिचा फोन केला होता त्यांनी.
ते आपलं बिल बिल पेंडिंग आहे का?
बिल म्हणजे फाईन वगैरे पडले असतील ना अगोदर त्या का?
त्यांचा विषय नाही असला आपण सायरा श्रीराम टायर वगैरे तिथं बोलतोय मी.
हां हां, मला वाटतं पोलीस डिपार्टमेंट बोलतात का काय.
नाही नाही, ते आपलं टायर आपलं बिल थोडंसं बाकी आहे, ते झाल्यानंतर त्यांना म्हणलं की बारा वाजता त्यांची गाडी मी थांबवली इथं.
हा ते बोलले बरेच टाइम झालाय.
काय विषय नाही. हा, मग त्या विषयी कसा विषय माहिती आहे का?
हां.
बिल पूर्ण झाल्याशिवाय गाडी सोडता नाही. धंदा कुठलाही असो, पण आपण एक रुपये कमवणार त्याला एक रुपये द्यावा लागतो.
हा ते बरोबर आहे, आता ते तुम्ही म्हणताय ते आम्हाला पटतंय.
हा.
पण तुम्हाला ग्रुप माहीत असेल आपला टायगर ग्रुप वगैरे नाही?
नाही, ग्रुप माहित आहे आपल्याला, परंतु कसा विषय माहिती आहे का?
हां हां.
आपलं बिल जास्त अमाऊंट पण मी त्या ह्यांना काय काय केलेलं नाही. टायर आपल्याला मला बसते ते एकोणतीसशेला, मी ह्यांना दिले टाकून पंचवीसशे मध्ये.
म्हणजे बिलाचा विषय आहे का?
हा.
म्हणजे अं, त्या त्यांचा विषय मला वाटतं ते म्हटले गाडी पकडली तेव्हा म्हटलं पोलीस डिपार्टमेंट पकडली काय, मला असा विषय वाटला.
नाही, मीच पकडली बारापर्यंत, बाराला पकडली ती गाडी, मीच पकडली, ठेवतो म्हणून म्हणत नाही.
हां.
म्हणजे आपलं बिल टोटल झाले पंचवीसशे रुपये, टायर बिअर सगळं टाकून.
बर.
त्यांनी दिलेत मला बावीसशे रुपये.
मग करा ना सहकार्य करा ना सर, थोडंसं सहकार्य करा.
ऐका की एक मिनिट, एक एक मिनिट.
हां, बोला ना.
बावीसशे रुपये जमा आहेत, तीनशे रुपये बाकी आहेत.
हां.
म्हणजे विषय काय झाला तो, आपण टायर आपण आता मी एक पाच मिनिट वाट बघणार, टायर खोलून ते त्यांचं फुटलेलं टायर जसं तसं जोडून देत.
बर.
परंतु काय झाला विषय, आता तुमचा कॉल म्हणजे एक सत्याऐंशी किंवा अठ्ठ्याऐंशी नंबरचा माझा मी बोलण्याचा कॉल आहे बरं का.
हां, टायगर ग्रुपचाच आहे का?
हां.
बर.
परंतु कसा विषय झाला माहिती आहे का, त्यांनी बिल बिल निम्मं केलेले आहे, निम्मं बिल त्यांच्यापाशी दोन तीनशे रुपये नाहीत त्यांच्यापाशी.
हां सर. बर.
आणि त्यांना द्यायचं मला वाटते हॉस्पिटलला म्हणते त्यांनी, त्यांच्या आईला झटका आलेला वगैरे वाटतंय, तिकडे चालले.
कधी गाडीत आहे का ते पेशंट?
नाही नाही, पेशंट नाही गाडी, त्यांनी स्वतः चालले तिकडे हॉस्पिटलला.
मग? बर.
परंतु बिल झाल्याशिवाय गाडी सोडता येत नाही म्हणते त्यांना, एका शब्दात सांग.
कसं आहे माहिती का सर, तुम्ही जर सहकार्य केलं तर आप ते पण हे होऊ शकतं ना सर, बरोबर आहे का नाही? थोडं सहकार्य करा.
नाही, जास्त अमाऊंट असती तर जास्त अमाऊंट असती तर तुम्ही असं जर मला बोलला असता तर एक रुपया का दोन रुपये आपण कमी केले असते.
हां. हा, ते बरोबर आहे, सगळीकडे तसंच विषय आहे, पण कसं आहे माहिती आहे का, थोडं सहकार्य करा आणि द्या सोडून भले काय किती थांबून धरलं तर नाही का?
नाही, त्यांच्याकडे एकही रुपया नाही आता, बावीसशे रुपयेपेक्षा पुढे एकही रुपया नाही.
हां.
मला वाटतं सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नंबरचा कॉल असेल त्यांचा मला.
हां. सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नंबरचा आलेला आहे का तुम्हाला?
हा हा, सांगतोय मी, आत एवढं कॉल लावले त्यांनी.
हा, म्हणजे माझा धरून का?
हम्म.
बरं ठीक आहे, द्या बरं त्यांच्याकडं. आपलं नाव साहेब?
मी ते आणि त्यांनी मला काय म्हणते माहिती आहे का, कागदपत्र ठेवून घ्या, मी मला हाच रोड आहे, येताना येताना तुमचे बिल देऊन जातो, किंवा माझे अं, माझा नंबर घ्या, मी त्यां- तुमच्या नंबरला ऑनलाईन अर्ध्या घंट्यात सोडतो, अर्ध्या घंट्यात मी गावाकडे जातो.
हां. म्हणजे टायर तुम्ही गाडीचा बदललेला त्याचा विषय आहे का?
हां.
अच्छा अच्छा, बरं ठीक आहे, द्या बरं त्यांच्याकडं.
हॅलो.
हा, म्हटलं पोलीस पोलिसांनी नव्हती ना गाडी धरली?
नाही, ते फक्त त्यांनी म्हणते फक्त तीनशे रुपये द्या, बे- गाडी तुमची सोडतो म्हणते.
मग तेच थोडंसं देऊन टाका काय असन ते आणि सोडून टाका.
माझ्याकडे काय आता सध्याच नाही त्यांना मा- त्यां- आता तुम्ही त्यांना सांगितले, त्यांनी तुम्हाला किती नंबरचा तुमचा कॉल आहे.
हा.
एवढे मी कार्यकर्त्यांना फोन लावलेत ना, बस की अठ्ठ्याहत्तर किंवा अठ्ठ्याऐंशी नंबरचा कॉल आहे तुमचा.
हा.
एवढे कॉन्टॅक्ट केले, मला एकही जण कोण कोणी असं म्हणत नाही की आपण करून द्यावं बाबा यांना.
पण तेच विषय आहे, काय सहकार्य असेल त्यांना म्हटलं करून टाका, ते म्हणतात त्यांना काही एवढी अमाऊंट आहे नाही, जास्त असते तर केला असतं सहकार्य, बरोबर.
हा, म्हणून बरोबर आहे, परंतु आता माझ्याकडे सध्याला नाहीत म्हणून मी एवढा उशीर थांबली, बाराला माझी गाडी झाली.
हा, ते बरोबर आहे, पण थोडंसं सहकार्य करून काय तीनशे रुपयाची ओळख आहे.
अभिजित भाऊ मला तेवढं क- माझी ऐका, तीनशे रुपये मला ऑनलाईन टाका, मी तुम्हाला एक अर्ध्या घ- घंट्यात मी तुम्हाला एक रिटर्न करतो.
हा.
ही माझी ईश्वरचरणी प्रार्थना आहे. मग मी काय म्हणून करतो, आपण मी ग्रुपचे कार्यकर्ते दुसरा कार्यक्रम दुसऱ्या लोकांसाठी मदत करतो, आपण आपल्यासाठी कोण करणार आहे असं म्हणतो.
हा. अहो ते बरोबर आहे, लवकर कॉल करायचा मला बारा वाजता तुम्ही. हा.
बरोबर आहे का नाही?
हां, बरोबर आहे की. मला एवढ्या वर फक्त मला तीनशे सोडायला लागते बघा. माझी गाडी इथून फक्त सोडतो सोडायला.
ओके. तुम्ही किती दिले त्यांना?
बावीसशे.
बावीसशे दिलेत का?
हां.
मग पंचवीसशे बिल झालाय का तुमचा?
हां.
बरं ठीक आहे, मी पाठवतो. तुमचा फोन पे नंबर मला सेंड करा, पाठवून देतो तुम्हाला.
हां, नंबर सांगतो ना, घ्या, त्यांचाच नाही नंबर सांगतो तुम्हाला.
नाही, मला हे करा, मी गाडी चालवतोय.
बरं बरं किती वेळ लागेल तरी?
नाही, पाठवून द्या, पाठवून द्या. हो.